नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी एक पदार्थ पाहणार आहोत. हा पदार्थ गरम जितका छान लागतो तितकाच तो थंड झाल्यावरही अगदी मस्त लागतो. तो म्हणजे मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र neer dosa. या डोस्याबरोबर खाल्ली जाणारी मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची खोबऱ्याची चटणीही या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत. इथं जाडसर जुना तांदूळ वापरायचा. इथं मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. कोणत्याही पद्धतीचा जाड आणि जुना तांदूळ तुम्ही वापरू शकता. तांदूळ व्यवस्थित 2-3 वेळा छान असा धुवून घ्यायचा. धुतलेल्या तांदळामध्ये तांदूळ बुडतील इतपत पाणी ओतायचं, यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 तास आपल्याला हा तांदूळ छान असा भिजत ठेवायचा आहे. संध्याकाळी neer डोसे करायचे असतील तर सकाळी तुम्ही भिजवू शकता. सकाळी neer डोसे करायचे असेल तर रात्रभर हा तांदूळ भिजत ठेवू शकता. आता भिजलेल्या तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि हे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी तांदूळ वाटताना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि यामध्ये एक वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा. ओल्या खोबऱ्यामुळं या डोसाला छान असा पांढरेपणा येतो आणि मऊ लुसलुशीत आणि टेस्टला अगदी छान हा डोसा होतो. अगदी हे बॅटर छान असं बारीकसर वाटून झालं की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. उरलेले तांदूळ हे अशाच पद्धतीने वाटून घ्यायचे. आता हे जे बॅटर आहे ते थोडंसं पातळसर असतं. आपण नेहमीचे डोसे करतो त्याप्रमाणे हे बॅटर घट्टसर नसतं, अगदी सैलसर हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. यामध्ये प्रथम चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि एखादा डोसा तयार करून बघायचा. डोसा व्यवस्थित पातळसर झाला तर मग पाण्याचं प्रमाण वाढवायचं नाही. डोसा जाडसर झाला तर थोडंसं पाणी तुम्ही परत वाढवू शकता. डोस्याचं बॅटर आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता याबरोबर खाल्ली जाणारी मस्त अशी चटणी प्रथम करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे, आवडीनुसार हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे, थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आणि इथं कच्चे शेंगदाणे टाकायचे, म्हणजे चटणी छान मिळून येते आणि चवीला छान लागते. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, असेल तर पुदिन्याची पानेही टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि साखर टाकायचं, थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चटणीचं मिश्रण छान असं वाटून झालेलं आहे. ही चटणी शक्यतो थोडीशी घट्टसर ठेवायची, म्हणजे आपला जो neer dosa आहे तो थोडासा पातळसर असतो, त्यामुळे खाता यावी यासाठी ही चटणी थोडीशी घट्टसर ठेवायची. चटणी व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. यावर आता आपण थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे आंबट गोड तिखट चवीची चटणी अगदी मस्त लागते. लिंबाऐवजी तुम्ही थोडंसं दही टाकू शकता, मात्र दही टाकताना ते वाटतानाच तुम्ही यामध्ये टाकून घ्यायचं. आता यावर चुरचुरीत अशी फोडणी ओतायची. गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाकून छान तडतडू दिलं आणि ही फोडणी या चटणीमध्ये टाकून व्यवस्थित अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता डोसा पॅन छान असा गरम करत ठेवलेला आहे. पॅन अगदी छान गरम झाला की मग यावर तेल लावून घ्यायचं आणि डोसाचं बॅटर आहे ते अशा पद्धतीने यावरती आपण ओतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ओतता यावं इतपत मिश्रण आपलं पातळसर हवं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी अर्धा मिनिटामध्ये हा डोसा छान असा वाफलला जातो. अगदी मऊसूत वाफललेला पांढरा शुभ्र असा डोसा तयार झालेला आहे.
आपल्याला हा डोसा एकाच बाजूनं भाजायचा आहे, कारण वरच्या बाजूनं आपोआप हा वाफलला जातो आणि चवीला अगदी मऊसूद आणि टेस्टी हा डोसा तयार होतो. हा डोसा नक्की करून बघा. जितका हा चटणीबरोबर छान लागतो तितकाच तो मस्त असा गरमागरम वाफळलेल्या चहाबरोबरही लागतो. त्यामुळे हा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत. धन्यवाद.